श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. महाशिवरात्रीचे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते. म्हणूनच अनेक कुटुंबामध्ये लोक महाशिवरात्रीचा उपवास जवळपास घरामध्ये सर्वजणच करतात आणि महादेवाच्या भक्तांसाठी तर महाशिवरात्रीचा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे? धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि शिव यांचा विवाह झाला होता. या दिवशी सृष्टीची निर्मिती झाली होती, त्यामुळे हा सण आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. या दिवशी आपण शंकराच्या पिंडीची पूजा अर्चा करून आराधना करतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही केला जातो. शिवलीला अमृतसारखी भगवान शंकरांची महिमा सांगणारे ग्रंथसुद्धा वाचले जातात. महाशिवरात्रीचा उपवास केल्यामुळे आपल्या मनातील वाईट विचार नाहीसे होऊन सकारात्मक चांगले विचार निर्माण होतात, अशी शिवभक्तांची धारणा आहे. या दिवशी भगवान शंकराच्या केलेल्या धारणेमुळे आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात असेही सांगितले जाते. या व्रताच्या दिवशी कडक उपवास केला जातो. हिंदू धर्मातील बहुतांश व्यक्ती महाशिवरात्रीचा उपवास करतात. या दिवशी अल्पोपहार म्हणजेच पाणी, दूध, फलाहार यांचे सेवन केले जाते. या उपवासामुळे आरोग्याच्या दृष्टीने अनेक फायदे होतात. या दिवशी सकाळपासून दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणजेच 24 तास उपवास केला जातो. वैज्ञानिक दृष्टीने 24 तासांचा हा उपवास शरीराला डिटॉक्स करण्यास आणि शरीराचे संतुलन राखण्यास मदत करतो. हा उपवास प्रत्येक घरामध्ये संपूर्ण कुटुंबामध्ये केला जातो. यामुळे एकमेकांना प्रोत्साहन देऊन देवाचे नामस्मरण केल्यामुळे थकल्याची किंवा भूक लागल्याची जाणीव होत नाही. महाशिवरात्रीच्या रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्यात असे शिवपुराणात सांगितले आहे. याच पूजेला यामपूजा असे म्हणतात. 4 प्रहरी केल्या जाणाऱ्या 4 पूजेमध्ये सर्वप्रथम देवाला अभ्यंग स्नान घालावे. त्यानंतर धोत्रा बेलपत्र व्हावी. तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी देवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान करावेत. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून संपूर्ण घर स्वच्छ करून त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. पूजा करताना पाट किंवा कापडी आसन घेऊन बसावे. सर्वप्रथम शिवलिंगावर दही, तूप, मध, साखर आणि पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर शिवाला जानवे घालावे. त्यानंतर चंदन आणि भस्म लावून फुलांचा हार घालावा. त्यानंतर अक्षता, बेलपत्र आणि धोत्रा तसेच पांढरी फुले अर्पण करावीत. फळांचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर निरंजन अगरबत्तीने ओवाळून घ्यावे. आपण नैवेद्यासाठी केलेले पदार्थ अर्पण करावे. शिवलीला अमृत किंवा शिवकथा, शिवस्तुती वाचावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. भगवान शंकरांची आरती करावी. माता पार्वती, गणेशाची आणि भगवान शंकराची आराधना करून आपल्या चुकांसाठी भगवान शंकरांची क्षमा मागावी. साष्टांग नमस्कार करून आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रार्थना करावी. अशा प्रकारे महाशिवरात्रीला या सोप्या पद्धतीने केलेल्या पूजेने भगवान शंकर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील, तसेच तुमच्यावरील संकटे दूर करतील. भगवान शंकराला बेलपत्र खूप प्रिय आहे, त्यामुळे 3 पानांचे बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करावे. भगवान शंकराला भांग खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी दुधात भांग मिसळून शिवलिंगाला अर्पण करून नंतर तो प्रसाद म्हणून वाटावा. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्री अशा 4 प्रहरी रुद्राष्टकाचे पठण करावे. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचाही जप करावा. त्यामुळे भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी सहामुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे भक्तांच्या धन आणि आरोग्य संबंधीच्या समस्या दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने सगळे रोग, दुःख आणि संकटापासून मुक्ती मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी मिठापासून 11 शिवलिंगे बनवून 11 वेळा अभिषेक करावा. यामुळे मुलासंदर्भातल्या सगळ्या समस्या दूर होतात. दूध, पाणी, मध, दही यांचा अभिषेक भगवान शंकराला करावा. भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह या दिवशी झाला असल्यामुळे त्यांच्या लग्नाचे चित्र देवघरात ठेवून त्यांची रोज पूजा केल्याने वैवाहिक नात्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. त्यानंतर पहा, आपण महादेवाची पूजा करण्यापूर्वी त्यांना शिवपिंडीवरती अभिषेक करतो, तेव्हा कशाचाही अभिषेक करताना एखाद्या भांड्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. म्हणजेच शिवपिंडीवरती अभिषेक करताना तुम्ही इतर कोणत्याही भांड्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. कारण महादेवांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि शंखाला याच राक्षसाचे प्रतीक मानले जाते. पण आपण विष्णू किंवा लक्ष्मीच्या पूजेमध्ये शंखाने अभिषेक करतो, कारण शंखचूड नावाचा राक्षस हा विष्णूचा भक्त होता, म्हणून विष्णूची पूजा शंखाने होते. परंतु महादेवाची पूजा तुम्ही चुकूनही या दिवशी शंखाने अभिषेक करून करू नका. महादेवाच्या पिंडीची पूजा करताना हळदी कुंकू हे पिंडीवरती चुकूनही वाहू नका, कारण महादेवाची पिंड ही पुरुष तत्वाचे प्रतीक आहे आणि हळदी कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. भगवान शंकर हे आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराशी संबंधित कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही, कारण हळदी कुंकू ही सौंदर्यवर्धक मानले जाते आणि त्यामुळेच हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच महादेवाच्या पूजेमध्ये किंवा महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला तुळशीच्या पानांचा किंवा मंजिरीचा अजिबात वापर करायचा नाही. तर या शिवपिंडीच्या किंवा शिवपरिवारामध्ये तुळशीचा वापर हा वर्ज्य मानलेला आहे. तर या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण बघा तुळशीमध्ये शिवलिंग ठेवतात आणि त्याची दररोज पूजा करतात, पण ते अत्यंत चुकीचं आहे. असं अजिबात तुळशीमध्ये शिवलिंग ठेवू नका. तुळशीमध्ये फक्त शालिग्राम ठेवला जातो किंवा मग तुम्ही बाळकृष्णाची छोटीशी मूर्तीसुद्धा तुळशीमध्ये ठेवू शकता. फक्त शिवलिंग मात्र तुम्ही तुळशीमध्ये चुकूनही ठेवू नका, ते अत्यंत चुकीचं आहे. त्याचबरोबर आपल्याला महादेवाच्या पूजेमध्ये चाफ्याची फुलं, केतकीची फुलं, केवड्याची फुलं, त्याचबरोबर तुळशीची पानं ही अजिबात वापरायची नाहीत. तर याऐवजी त्यांना आवडणाऱ्या जर गोष्टी आपण शिवपिंडीवरती अर्पण केल्या तर महादेव आपल्यावरती लवकर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. तसेच जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवरती दुधाचा किंवा दह्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक करतो तर त्यासाठी शक्यतो तांब्याचं भांडं किंवा तांब्याचा तांब्या मात्र चुकूनही वापरू नका.
फक्त दूध, दही, पंचामृत याचा अभिषेक करण्यासाठी तुम्ही स्टील, पितळ, चांदी इतर धातूच्या भांड्यांचा वापर करू शकता. कारण आपण जेव्हा दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ तांब्याच्या भांड्यात ठेवतो तर ते पदार्थ विषासमान असतात. ते दही, दूध तांब्याच्या भांड्यात कळकतं, त्यामुळे आपण महादेवाच्या पिंडीवरती ते वाहणं अयोग्य आहे, म्हणजेच ते आपल्याला शिवपिंडीवरती वाहण्यायोग्य राहत नाही. त्यामुळे तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो तुम्ही महादेवाच्या पूजेमध्ये टाळला तर चांगलं होईल. किंवा मग तुम्ही पाण्याने अभिषेक करणार असाल तर मात्र तुम्ही तांब्याचा तांब्या घेऊ शकता. ज्या व्यक्तींनी महाशिवरात्रीचं व्रत केलं असेल त्यांनी ब्रह्मचर्य पाळावं आणि शक्यतो या दिवशी दिवसासुद्धा झोपू नये. या व्रताच्या संपूर्ण दिवसात शक्यतो झोपणे टाळावं. त्याऐवजी तुम्ही त्या दिवशी जास्तीत जास्त महादेवाचे नामस्मरण करा. उलट शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितलेले आहे, यामुळे व्रताचं अधिक पुण्यफळ मिळेल. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातील वातावरण प्रसन्न ठेवावं, घरामध्ये स्वच्छता ठेवावी, कोणाशीही वादविवाद करू नये, एकमेकांना शिव्याशाप देऊ नका किंवा आपल्यामुळे कोणाचं मन दुखावलं जाईल अशा गोष्टी अजिबात करू नका. म्हणजे थोडक्यात काय तर या दिवशी आपलं आचरणसुद्धा चांगलं असावं, त्यामुळे आपल्याला या व्रताचं अधिक पुण्यफळ मिळतं. त्याचबरोबर जेव्हा आपण महादेवाच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर करतो म्हणजेच अक्षतांचा वापर करतो तर त्या अक्षता म्हणजेच अख्खे तांदूळ अर्पित केले पाहिजे. तुटलेले तांदूळ अपूर्ण किंवा अशुद्ध असतात, म्हणून असे तांदूळ महादेवाला अर्पित करू नका आणि अक्षता शक्यतो पांढऱ्या असाव्यात. त्याचबरोबर शिवपिंडीवरती आपण जेव्हा बेलाची पानं अर्पण करतो तेव्हा ती शक्यतो विषम संख्येमध्ये अर्पण करावी. 1, 3, 5, 7, 11, 51, 108 अशा पद्धतीने आपण बेलाची पानं शिवपिंडीवरती अर्पण करावीत आणि ती पानं शक्यतो 3 दलांची असावीत, याची काळजी मात्र नक्की घ्यावी. पण लक्षात ठेवा, जर महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी एखादी वस्तू तुम्हाला मिळाली नाही तर अजिबात नाराज होऊ नका, कारण देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो. शुद्ध भाव आणि भक्ती ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल ते साहित्य अर्पण करून तुम्ही अगदी मनापासून ही पूजा केली तरी महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा सर्वांनी यंदा महाशिवरात्रीला या नियमांचे पालन करून महाशिवरात्रीचं व्रत नक्की करा. तुम्हाला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.